इलाज नाही, आम्ही थोडंसं बोरवेलचं पण पाणी वापरतो आहे आणि थोड्या दिवसात जर ही व्यवस्था नाही झाली तर आरोग्याचा खूप मोठा प्रश्न निर्माण होऊ शकतो.
बी एम सीच्या पाण्याचं दहा पंधरा मिनिटानंतर पाण्याचा पत्ताच नसतो.
त्यांना आल्यानंतर पाणीच नसतं आणि मग बरीचशी कामं राहून जातात त्यामुळे.
फक्त बैठका घेऊन ये ना अधिकारी तेवढ्यापुरता हा बोलतात आणि परत तो विषय थांबून जातो.
मुंबई शहराला पाणी पुरवठा करणारी धरणे एकीकडे काठोकाठ भरत आहेत, तर दुसरीकडे मुंबईकरांसमोर पाणी कपात संकट निर्माण झालंय. गोरेगाव येथील पी दक्षिण विभागातील आरे वसाहत यासह एक ते बारा युनिटमधील रहिवाशांना अपुऱ्या पाणी पुरवठ्याला सामोरं जावं लागतंय.
ते गेले महिना दीड महिन्यांना अतिशय पाणी कमी प्रेशरने येतं आहे आणि पूर्वी थोडंसं यायचं, परंतु आत्ता सध्या ना एक महिना दीड महिना झाला खूपच प्रेशर, म्हणजे अत्यंत पंधरा वीस मिनटं कधी कधी येतं पाणी. त्यामुळे आम्हाला टँकरशिवाय पर्याय नाही. मग बी एम सीचं पाणी पुरवठा जर होत नसेल तर बी एम सीनं टँकरनं पाणी पुरवठा केला पाहिजे, कारण बोरवेल आमच्याकडे आहे पण त्या बोरवेलचं पाणी दूषित असू शकतं. मुंबईच्या एरियामध्ये बोरवेलचं पाणी पिणं म्हणजे आरोग्याच्या दृष्टीने फार घातक आहे, पण इलाज नाही, आम्ही थोडंसं बोरवेलचं पण पाणी वापरतो आहे आणि थोड्या दिवसात जर ही व्यवस्था नाही झाली तर आरोग्याचा खूप मोठा प्रश्न निर्माण होऊ शकतो. आता सध्या आम्ही आमच्या फंडामधून टँकर मागवतो आहे आणि पाणी पुरवठा होत नसल्यामुळं पाण्याची समस्या आम्ही सोडण्याचा प्रयत्न करतो.
सध्या तरी बोरवेलचं पाणी वापरावं लागतं आम्हाला बऱ्याच वेळा, आणि बी एम सीच्या पाण्याचं दहा पंधरा मिनिटानंतर पाण्याचा पत्ताच नसतो.
बोरवेल हां, आणि जड आहे ते
त्यामुळे त्याच्यामध्ये सगळं मॅनेज करणं अख्खा दिवस फार प्रॉब्लेमॅटिक होतं.
आणि होतच नाही एवढं. आणि जड पाणी आहे, त्यांनी म्हटल्याप्रमाणे आरोग्याला घातक आहे. तर मी माझ्या एजप्रमाणे सांगते की मी आता दोन तीन दिवस जास्त, एक एखाद महिनाभर जास्त मी अँटीबायोटिकवर आहे त्या पाण्यामुळे, म्हणजे पाण्यामुळेच आहे ना, बाकी काही नाहीच आहे. आणि डॉक्टरकडे गेलं की डॉक्टर व्हायरल सांगतो आणि काहीतरी सांगतात, पण आम्हाला माहिती आहे ना आम्ही काय फेस करतोय तो. तर हा तर ही तर खूपच मोठी समस्या आता माझ्या माझ्यापुरती मी सांगितली, अशी कितीतरी मै मुलांचं पण आहे आरोग्यघातक, लहान मुलं आहेत त्यांना आम्ही किती पाणी उकळवून वगैरे असं किती देणार.
चौऱ्याऐंशी फ्लॅटची सोसायटी आहे ना, खूप मोठी आहे.
पावसाळ्या दिवसामध्ये ही समस्या आहे, उन्हाळ्यामध्ये चांगली.
हां, ही समस्या आहे बघा, प्रत्येक म्हणजे प्रत्येकाचं तेच म्हणणं आहे.
अजून त्यामुळे आणि आमच्याकडे स्टोरेज हे ऑप्शन नसल्यामुळे ते ना आल्यानंतर पाणीच नसतं आणि मग बरीचशी कामं राहून जातात, त्यामुळे हा पण प्रॉब्लेम. आणि आमचं कसं होतं ना, बोरवेल हे बी एम सीच्या पाण्याच्या टँकरशी कनेक्टेड आहे, त्यामुळे काय होतं, जे बोरवेलचे पाणी आहे तेच त्याच्यामध्ये मिक्स होतं. सो जेणेकरून ते आम्हाला त्याच पद्धतीचं पाणी मग मिळत राहतं कंटिन्युएशनमध्ये आणि मग ते पूर्णच खराब होऊन जातं ना पाणी, त्याला काही चव नाही व्यवस्थित, you can't drink that water, असं डिफिकल्ट होऊन जातं.
मी लोकमत मुंबई यांचे खरोखर मनापासून आभार मानतो की त्यांनी आमच्या ह्या कॉलनीमध्ये जो पाण्याचा प्रश्न आहे त्याची दखल घेतली. कारण काय झालं आहे की आज एवढा मोठा पाऊस पडत असताना पण जर अशा कॉम्प्लेक्सला पाणी नाही आहे तर स्लमची तर वेगळीच गोष्ट आहे. पण हा विषय आम्ही गेल्या एक महिन्यापासून वारंवार पी दक्षिण विभागात मांडतोय. तिकडच्या एईंना माहिती आहे, वॉर्ड ऑफिसरांना माहिती आहे. त्यानंतर आमचे स्थानिक आमदार अनंत बाळा नर यांनी ह्या विषयाला घेऊन आपली इंजिनिअरिंग हब वरली येथे जल अभियंता, मुख्य जल अभियंता यांच्या दालनात बैठक लावली शेवाळे साहेबांसोबत. पण विषय असा आहे की फक्त बैठका घेऊन येणार अधिकारी तेवढ्यापुरता हा बोलतात आणि परत तो विषय थांबून जातो. कारण आत्ताही आपण आलात तेव्हा आपण बघितलं असं की खड्डे खोदून ते प्रेशर घेण्याचा प्रयत्न आहे. पण एवढं सगळं करण्यापेक्षा तुम्ही स्वतः ग्राउंड लेवलला एक दिवस जर अधिकाऱ्याने पूर्ण दिला तर त्या विभागातला प्रश्न तसंच मार्गी लागेल. आज एवढं मोठं पाण्याचं, आज तुम्ही बघताय पूर्ण महाराष्ट्रात महापूर आलेत, पण इथे पंधरा मिनटं पाणी देत आहेत. म्हणजे मुंबईची जर आज ही परिस्थिती आहे तर महानगरपालिका आपण सगळ्यात जगातली सगळ्यात श्रीमंत महानगरपालिका बोलतो आणि महानगरपालिकेचे अधिकारी जर एवढा क्षुल्लक प्रश्न जर एक महिन्यापासून सोडवत नसतील तर खरोखर मला आता त्या गोष्टीवर एक शंका निर्माण झाली आहे की बाकीच्या विकासकांना पाणी बरोबर टायमावरती जातं, पण मग नागरिकांना पाण्याचा का प्रॉब्लेम होतो? काही विकासकांचे कंस्ट्रक्शन आजपर्यंत कुठंच थांबले नाही. त्यांना प्रॉपर ऐंशी ऐंशी इंचाच्या लाईन आहेत विकासकांना. इथे आम्हाला दोन आणि तीनची लाईन घेता घेता त्याला थेंब थेंब पाणी येतं. तर महानगरपालिकेने या गंभीर विषयी दखल घ्यावी.
या प्रकरणी शिवसेना ठाकरे गटाचे स्थानिक आमदार अनंत बाळा नर आणि शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी थेट जल अभियंत्यांची भेट घेतली आणि या समस्येचं निवारण करण्यास सांगितलं. आता यावर पुढे काय तोडगा निघणार, अपुरा पाणीसाठा सुरळीत होणार का, पाहणं महत्त्वाचं ठरेल.